आज आपण काही युजफुल किचन टिप्स आणि काही खास ट्रिक्स पाहणार आहोत, तर तुम्हीसुद्धा या टिप्स फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता या अत्यंत युजफुल अशा किचन टिप्स बघायला सुरुवात करूया. तर सुरुवातीची टिप्स म्हणजे लसूण जेव्हा आपल्याला सोलायचा असतो तेव्हा बऱ्याचदा लसूण नखामध्ये अडकतो आणि नखे दुखू लागतात किंवा लसूण पटापट सोलला जात नाही. तर अशा वेळी लसूण अशा पद्धतीने मधोमध कापून घ्यायचा आहे. तर इथे आपण लसूण घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने मधोमध कापल्यानंतर आपल्याला तो कोमट पाण्यामध्ये एक मिनिटासाठी ठेवायचा आहे आणि एक मिनिटानंतर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता किती पटापट याचे सालं आहेत ती निघत आहे. आपल्याला जास्त मेहनतसुद्धा करावी लागत नाही आणि खूप पटापट अशा पद्धतीने आपण कितीतरी लसूण अगदी मिनिटामध्ये सोलू शकतो. तर सु तुम्हीसुद्धा ही टिप्स एकदा ट्राय करूनच बघा. बऱ्याचदा आपल्याला खूप सारा लसूण सोलायचा असतो, तर त्यावेळी ही ट्रिक तुमच्या अत्यंत उपयोगी पडेल. तर इथे तुम्ही बघू शकता पटापट आपण हा खूप सारा लसूण सोललेला आहे. तर दोन्हीच्या दोन्ही लसूण अगदी आपण मिनिटामध्ये छानपैकी सोलून घेतलेला आहे. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा आपल्याला मध घ्यायचं असतं तर बऱ्याचदा आपण मध ओतल्यानंतर ते चमच्याला तसंच राहतं, तर मध वेस्ट जाऊ नये यासाठी सुरुवातीला आपल्याला चमच्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता चमच्याला जास्त मध वेस्ट जात नाही. बऱ्याचदा आपल्याला डाळी खूप दिवसांसाठी किंवा महिन्यासाठी स्टोअर करायच्या असतात, तर अशा वेळी टिश्यू पेपरमध्ये दोन चार लवंग टाकायचे आणि त्याची छान पुडी बांधून ती या डाळीमध्ये ठेवायची आहे. यामुळे डाळ आहे ती लवकर खराब होत नाही, बरेच महिने ही छान राहते. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करा. बऱ्याचदा आपण मार्केटमधून अद्रक आणतो, तर त्या अद्रकीमध्ये छोटे छोटे मातीचे पार्टिकल्स असतात. तर अद्रक छानपैकी स्वच्छ करण्यासाठी ती पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायची आहे. अगदी एक दोन तासासाठी ठेवली तरी देखील चालेल. तर इथे आपण पाण्यामध्ये ही सर्व अद्रक भिजत ठेवलेली आहे. थोडी थोडी आपण याला सोलून घेऊया हाताच्या सहाय्याने. थोडी थोडी सोलून घ्यायची आहे आणि अशी जी मोठी अद्रक असते ती आपल्याला तोडून घ्यायची आहे. म्हणजे असे कॉर्नरमध्ये खूप सारे मातीचे पार्टिकल्स असू शकतात, त्यामुळे जिथे जिथे कॉर्नर असेल तिथून आपण याला तोडून घेणार आहोत आणि छोट्या छोट्या पार्ट्समध्ये आपण याला डिवाईड केलेलं आहे. भिजत ठेवूया आणि भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये आपल्याला छोटे छोटे मातीचे पार्टिकल्स दिसत आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता या कॉर्नरला माती खूप सारी आहे, तर ही सुद्धा आपण अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत आणि एक दोन तासानंतर तुम्ही बघू शकता सगळी जी माती आहे ती पूर्ण निघालेली आहे आणि अद्रकसुद्धा खूप स्वच्छ झालेली आहे. तर मार्केटमधून अद्रक विकत आणल्यानंतर तुम्ही ती अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता.
जास्त मेहनत करायची गरज नाही, फक्त आपल्याला ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर चोळून घ्यायची आहे आणि एकदा पुन्हा स्वच्छ धुवून छान सुकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. बऱ्याचदा आपण लिंबू यूज केल्यानंतर त्याच्या साली फेकून देतो, तर त्या फेकून न देता एखादं तेलकट चिवट भांडं असेल तर त्यामध्ये आपल्याला हे साली टाकायचे आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. फोकच्या सहाय्याने आपण अशा पद्धतीने इथे कढईच्या कडा घासून घेत आहोत. तर यामुळे जे काही कढईचे तेलकट चिवट डाग असतील ते निघून जातील. तर अशा पद्धतीने घासल्यानंतर आपण कढई इथे स्वच्छ घासून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता जे काही तेलकट डाग होते ते पूर्ण निघालेले आहेत आणि अगदी कढई नव्यासारखी स्वच्छ चकचकीत निघालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही टिप्स नक्की फॉलो करून बघा. बऱ्याचदा आपण चपात्या केल्यानंतर पीठ असतं ते पोळपाटाला तसंच चिपकून असतं, तर चमच्याच्या सहाय्याने आपण ते अशा पद्धतीने काढून घेऊ शकतो, म्हणजे पुढच्या वेळी चपात्या आहेत त्या एकदम छान बनतील. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पीठ काढल्यानंतर पोळपाट किती स्वच्छ झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा आजच्या या टिप्स नक्की फॉलो करून बघा आणि आजच्या या व्हिडिओमधली कुठची सर्वात जास्त टिप्स तुम्हाला आवडली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टिप्स. तोवर व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.